तळेगाव दशासर येथील शंकरपट व यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली असून माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या हस्ते दोन दानी शंकरपटाला प्रारंभ झाला. कृषक सुधार मंडळाद्वारा आयोजित ऐतिहासिक व परंपरागत शंकरपटाचे भव्य उद्घाटन मकर संक्रांतीच्या पर्वावर 15 जानेवारी रोजी पटाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी धावण्यात आलेल्या बैलजोडीचे पूजन तसेच धुरकरी यांचा शाल व श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दोन दाणी स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी कृषक सुधार मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, आनंद देशमुख, प्रशांत हुडे, डॉक्टर प्रमोद रोंगे, दिनकरराव जगताप, विपिन ठाकरे, देवराव बमनोटे, सचिन समोसे, दिनेश जगताप, डॉक्टर आशिष सालनकार, पंचायत समितीचे माजी सभापती पंकज वानखडे, परीक्षित जगताप, शहर काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष नितीन कनोजिया, पंकज वानखडे, पंचायत समितीचे माजी सभापती नितीन दगडकर, सरपंच मुकुंद माहोरे, चंदू डहाणे, रवी भुतडा, महादेव समोसे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहन पाटील घुसलीकर, मंगेश बोबडे, मनोज ढोबळे, डॉक्टर विनोद देशमुख, धनंजय शेलोकार, सुधाकर उईके, संजय गाडे, संजय धामंदे इत्यादी मान्यवरांचे कृषक सुधार मंडळाच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आज असलेल्या दोनदाणी स्पर्धेत नामवंत बैलजोड्या शंकरपटात सहभागी झाल्या आहेत. 16 व 17 जानेवारी रोजी एकदानी शंकरपटाचे व 18 जानेवारी रोजी महिला आरक्षित बैलजोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.